तर कशा आहात मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो जाणार आहोत. तर आता इकडून चाललो आहे, तर मग आता जाऊया. आता गाडी पण आहे, तर सूर्याला आलेले, तर मी जातो तिकडं, तिकडून आपण जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मग पुढे गेलं. हे बघ आमचा ब्लॅके चाललाय. तर आमचा रायडर तर बघ तिथे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आमचा रायडर इकडे तयार झाला आहे. तर आता आम्ही पण थोड्यामध्ये, हे बघा इथं आमचे ड्यूक उभी. तर आता आम्ही निघलो, बघा इथं सामान पण घेतलेलं आहे. तर आता आराध्य गेलं बघा इथे थांबलेले, तर दादा पण तिकडून आले. तर चला आता निघूया आणि जाऊया. फायनली आता आम्ही इथं वावे घरला आलेलो आहोत. तर आता आम्ही चाललो, तुम्ही पाहू शकता इकडं जाऊ डायरेक्ट एकविराला, म्हणजे जाऊ मोपाड्यात. दादा उतरत त्या गाडीवर जाईल. मग आता पेट्रोल टाकूया, नाहीतर हॅलो काय. तर आता पाहू शकता इकडं माझ्या काय भेटलेले कुठे गेले, या साईडला आलेले. तर बघू शकता तुम्ही ते काळवीस आलेलं, म्हणजे काहीतरी पक्काच आणलेलं आहे. काय घालते
तुम्ही बघू शकता फोटो फोटो व्हिडिओ व्हिडिओ.
आता मॅटर होणार आहे भाई, मॅटर होणार आहे आता. तर आता पाहू शकता तुम्ही मोपाडे चालू आम्ही.
बेकार बेकार
तुम्ही बघू शकता इकडं. तर इथून आम्ही जाऊ डायरेक्ट एकविराला. तुम्ही इकडे पाहू शकताय बघा, जाम गर्दी झाली मोपाडे. काय जास्त गर्दी झाल्यामुळे प्रॉब्लेम होते, तरी पण पाहू शकतो तुम्ही तिकडे एसट्या बिष्ट्या पार फुल मजा मस्ती करायची. आता एकविराला जाऊ. काय बा इकडे गुल्लीचा आहे आणि सरदाचा पुढे आता फुल रायडिंग मोडवर. तर गाडी जास्त आता आम्ही आतमध्ये टाकले कमानीच्या तिकडे. तर मित्रांनो आता आम्ही इथं निघूया. तर दादा होते, मी बुट्टा चेंज करायला गेलो, इथे आमची गँग. तर काय आता मित्रांनो आता आम्ही इथं निघले बाकी एकदम कमानी इथं निघू. अरे मागं आमची गँग आहे, ती येतील आता आणि मग आम्ही डायरेक्ट निघूया. नाश्ता करायचं का नाही चला तुम्हाला पुढचा ब्लॉग करूया. आवडलं तर लाईक सबस्क्राईब करा. आता मी बघू आता आम्ही कामाला आलेलो आहे. आता आवाज करण्याचा प्रयत्न करतो. आता फायनली आता होणार आहे. आता आम्ही आणायला आता ही गाडी होती, तर आता मजा येणार काय, भरपूर मजा येणार. तर चला जाऊया आता, आम्ही परत चाललो ड्यूक घेऊ आणि येऊ तिकडून. आणि काय फुल उतरवून पावलो डायरेक्ट. तर त्याला प्रॉब्लेम आहे तरी समजून घ्यायचं. चला जाऊया आता पटकन. आणि मग ती गेली पाहिजे, पुढे गेली ती, तर आता मग गाडी घेऊ आणि येऊ. चला या. फायनली आता आम्हाला KTM भेटेल. ड्यूक घे बघा इकडे आता ड्यूक. आता चला जाऊ. त्यांना कमबॅक होतो आणि मग थांबले, 8 मिनिटं थांबलेले आहेत. तर चला जाऊया. तर हॅक झाले ते तुम्ही पाहू शकता, ते हॅक झालेले आहेत. कसा हॅक केला डायरेक्ट नागपूरला डायरेक्ट. तर मित्रांनो आता तुम्हाला मी डायरेक्ट खोपडीला गेलो दाखवतो. तर चला आता हा मोबाईल घेईल ना, आपली व्हिडिओ काढेल तिकडून शॉर्ट व्हिडिओ. चला पाहूया, फुल मजा करूया डायरेक्ट.
आता
Si la paso diciendo que soy mala, porque no me aguanto si vienes a mi cama, a mi cama.
तर मित्रांनो, आता फायनल आम्ही खोपले आलो. तर आता पाहू शकतो तुम्ही, आता जरा नाश्ता पाणी करू आणि मग आम्ही जाऊ तिकडे डायरेक्ट लोणावळ्याला. तर चला तिथे नाश्ता करूया आणि चला जाऊ. आता आम्ही इथे बसलो आहे बघू इथे हॉटेलमध्ये. आता आमचा नाश्ता पण झाला आहे, तर आता आम्ही निघू इथनं आणि जाऊ डायरेक्ट लोणावळ्याला. तर चला जाऊया. हे बघा आमची गँग इकडे तर निघतात नाश्त्यावरून. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, बघा त्यांचा सेटअप चालू आहे. अशा प्रमाणात आपण पोहोचलेलो आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे. हे बघा आता आपण डायरेक्ट जाऊ लोणावळ्याला. आता आपली गँग पण पुढे गेलेली आहे, तर आता पुढे डायरेक्ट स्पीडमध्ये जाऊ, चला जाऊया. तर मित्रांनो आता फायनली घाट लागलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा इकडे एक अजून गाडी आहे. आपण आता बघा पुढे पुढे BMW गेलेले आहे. आता पण करू या मजा करू. आता पुढे फायनली घाट लागले. आ ये त्याप्रमाणे ही पळलेली आहे का नाही गाडी खायला नको नको घ्यायला. कुठं गाय उभे आहे, गायला म्हणून थोडे साईड आरामात आरामात. त्या काय तर ग्रुप प्रमाणे आम्ही आता जास्त वरती आलेलो आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता आम्ही वरती आलेलो. तर इकडून त्या इकडून साईडून खाली गाड्या जातात. तर हा ब्लॉग एक खूप इंटरेस्टिंग होणार आहे, काय नादच नाही करायला आपण. तर आता बघूया, आता आम्ही थोडं जर मला वाटतं त्या साईडूनच जाऊ आता आम्ही.
तुला पालखी चालली एकवीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली भेटीची माझ्या माऊलीची.
तर याचप्रमाणे आता गाडी वरती चढवलेली आहे आणि आपल्या गाड्या पण आहेत, आपण गाड्या पण आहेत आपल्या युट्यूब त्या पण आहेत आणि त्या पण मागं आणल्यात आपल्या.
पालखी चालली एकवीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली.
तर आता इथं बघूया थांबतात का नाही, थोडंसं जरा जरा बोलूया, रिएक्शन घेऊया, बघूया थांबतात तिथं. थांबले जरा फोटो बिटो शूट करूया आणि मग तर आता मी निघतो, या या तुम्ही मागे या. तर आता आम्ही इथून निघलो. तुम्ही पाहू शकता कसला खतरनाक व्ह्यू आहे. बघा इकडे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. सुरुवातीला तुम्हाला काय करतो, डायरेक्ट तुम्हाला माहिती दाखवतो तुम्हाला व्ह्यू, म्हणजे आपलं काय नसणार, मी तुम्हाला पोहोचल्यावर डायरेक्ट दाखवतो. बोलते बोलते तुम्ही पाहू शकता आम्ही अजून इकडे आलो. हे बघा एवढा मोकळं पूर्ण रोड, एवढ्या काय गाड्या बिड्या नाहीत मागं. इकडे एवढं काय थोडं ओपनच रोड आहे, काय टेन्शन नाही. आता इथं आम्ही आलो होतो, ट्रॉफिक लागलेली, तर त्यात काही विषय नाही. आमची गाडी आहे म्हणलं काय टेन्शन नाही. कडे कडे आम्ही चाललो. आता बोलवणार बोलवणार डायरेक्ट मजा येणार मागून. तरी पण मी जोरात ओरडतो. काय मजा येणार आहे. बघूया आता गर्दी नसते ना, दर्शन मस्त होतं. आम्ही टोल नाक्याजवळ आलेलो आहोत. तर फायनली आता आम्ही एकविरा आलो आहे. बघू शकता तुम्ही आता. आता आम्ही आलेलो बघा तुम्ही इकडे व्ह्यू बघा पूर्ण आता. आता फायनली आम्ही तर चला जाऊया आता. चालले तर आम्ही चाललो वरती. आता बघू शकता किती गर्दी पण आलेली आहे. ते बघा आमच्या इकडून गँग वरती चढते पायथ्याशी जाऊ बघू शकता तुम्ही आता. आता त्याच्यात आम्ही पायरी चढलेलो, सगळे आता चालले. एवढे चढताना आमची शिकत झालेली. हे बघा इथं काय चाललंय आता. इथे आपण दर्शनाला येतो ना, इथं काय करतात काय समजत नाही, नुसतं माहितच होतं ते फालतूगिरी करत असते. काय बोलायचं आता, नुसतं फोटो काढत राहायचा आहे, काय जमाना नाही काय नाही नुसतं. आता चला पटापट पटापट चढूया आपण, दर्शन घेऊया आणि मग निघू, काय नाश्ता पाणी करू आणि मग जाऊया. चिक्की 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 काय चिक्की पाहिजे तुम्हाला, तुम्हाला पण चिक्की घेतो मी तुमच्यासाठी, काय पण घेऊ शकतो. बोला फक्त तुम्हाला काय पाहिजे बाई, पाहिजे का तुम्हाला चिक्की पाहिजे का बोला फक्त, लगेच चिक्की घेतो. थोडी थोडी छपरीगिरी पण झालीच पाहिजे बोलला तर विषय होतोच थोडा. त्यामुळे आता पाहू शकता तुम्ही किती किती गर्दी झालेली. त्यावेळेस तुम्ही पाहू शकता बाई कुणाच्या अंगात काला असले ना तर भाई काय पण करू शकतो. आता बघू शकता तुम्ही तर इकडे बघू शकता तुम्ही कसलं डेंजर ते कळते. आवाज तर नाही, काहीतरी झालेलं आहे. तर चला जाऊ फटाफट. तर आता आम्ही चढता चढता तर आमचा दादा तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, ती गोष्ट तुम्हाला ऐका. तर बघा
इथं शिडी जरून आमची पेपरा फुटल्या बघू शकता तुम्ही. छाती 36 वगैरे आमची. तर आमचं काय खरं नाही तशी ना आल्यावर, पण आम्ही दर्शन घेऊनच जाऊ आम्ही इथनं.
जायचं म्हणजे दर्शन घेऊन जाणार, काय पण होते.
हा, एवढं आलो आम्ही एकवीरेला तिच्या भूतीला.
मग एवढी मेहनत केली त्यामुळे बोल दर्शन घेऊन जायचं ते.
आता मनात दिसत नाही तशी गर्दी आहे.
हे बघा इथं काय चाललंय.
तर आम्ही मला वाटतंय दुकानं आहे तशी जरा कमी कमी दिसतात मला. वरती तर भरपूर असेल दुकानं. इकडं बाब काय आमची प्यापराचा कपाला गेलं ना आमची, काय समजा ना आम्हाला. तर आम्ही कसं जरी आता दम दम खाऊन चढतो आम्ही वरती.
चढायचंच आहे ना, दर्शन घ्यायचं बोलू चढायला लागलच.
दर्शन घ्यायचं व्हायचं चढावं लागलच ना आई माऊलीच्या भेटीला.
मग
बघू शकता इकडे दुकानं काय हाल झाले इकडे. गरम कसला होतंय इथं. आंघोळ झाली, आंघोळ करायची गरज पण नाही आम्हाला.
आंघोळ तर करून आलत नाही, बोललो आंघोळ होणारच आहे ना, आंघोळ करायची गरजच नव्हती ना. तर गर्दी पण खूप आहे इकडे. एवढी गर्दी आली का कुठं कोणाला भेटायला झालं काय समजत नाही. मी अर्धा असं असतात ना कोणाला वेगळाच भेटायला येतं अशा जागेत. पण आपण दर्शनाला आलो म्हणजे दर्शनाला जायचं.
आता आमच्या बघू शकता आमच्या आता प्यापरा फुटल्या नाही तशी काय समजा ना चढून चढून.
आता बघा, आता माझी पेटी झाली असती इथं, तर पाय सरकलेला होता. दर्शनाच्या अगोदर पेटी झाली असती. आता आम्ही अर्धी पायरी चढलेलो आहोत. चलो मला एक अरे माऊलीचा उदो उदो. तर बघू शकता तुम्ही इकडं.
इकडे बघता ते ही मुकी झाली आणि काय बोलतात
यांना काय बोलता नाही, नुसतं फक्त बघत राहता आमच्या जवळ बस. आम्ही दोघा त्यांना बोलतो.
त्यांना
तर
लाजा वाटत त्यांना बोलायला. इकडे बरोबर बोलते.
जिथं नाही बोलायचं तिथं बरोबर बोलते. काय बोलायचं आता, ज्या ठिकाणी माणसाला बोलायचं असतं तो मला ती बोलतच नाही.
तर पेपरा फुटल्या ना आमच्या आता
इथं चढता चढता घालून झाली आता. छोट्या गाडी चालवला डायरेक्ट वरती चढवलं पाहिजे. ऑफरोडिंग. वहिनी ए वहिनी,
बघू शकता. आता बहुतेक आम्ही पोहोचलेलो दिसतो वरती.
हा
दुकानं तर लागलेले आहेत भरपूर. आता हा पहिल्या इथे देवी आहे समोर आपला, देवीचा येताना दर्शन घेऊ आम्ही.
इथं पण दाखवतो तुम्हाला जाऊन. इथे या बघा, हे इथंशीनच या मंदिर. तर आम्ही जेव्हा वरनं येऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवू इथं येताना.
गोजे आहे
बघा किती किती काय काय दुकानं लागले. तुम्हाला काय पाहिजे तर फक्त मेसेज टाका, लगेच तुम्हाला लागले भेटेल.
सगळा भेटेल तुम्हाला. तुम्हाला पाहिजे तर येतो तुम्हाला सगळा.
ऑनलाईन डिलिव्हरी डायरेक्ट डिलिव्हरी, कॅश बीच काय नाही, डायरेक्ट फुकाट पाहिजे फुकाट भेटेल तुम्हाला. हेल्मेट ठेवायच्यापेक्षा घालून जाऊ ना आम्ही, त्यात तरी काय एवढा हार घ्यायच्यापेक्षा हेल्मेट घालून जाऊ. हार पण घालून जाऊ वाटलं असतं तर त्यात तरी काय टेन्शन. असल्या गरमीत ना घालून होते बरोबर मित्रांनो.
काय इकडे देवीला ओटी 50 रुपयाला ओटी.
तर आंघोलच झाले पूर्ण आंघोल. अजून खूप आहे चढायचं. तर पाहू शकता तुम्ही सगळी इथे बसलेत, कारण की आपल्याकडं खायला काही खायचं असेल तर बसले. हो मला काहीतरी दिसलेलं, लबुबू दिसलेलं ते बघा, लबुबू डॉल. त्यातलं काले लबुबू डॉल नाही आहे, कारण की ती एकदम रेअर आहे ना, त्याच्यामुळे नाही आहे ती.
अर्धे माणसं कुठं काय होतात काय समजत नाही. आम्हाला वाटलं कुठं गेले ना कुठं नाही. हे बघा इकडे बघा, हे बघा एवढं गरम होत पण चिकट आले. बाय मित्रांनो, असं फुल रिएक्शन भेटतं त्याच्यामध्ये, या मोबाईल एक मजा येते. तर आता तुम्ही बघू शकता, आता आम्ही थोडं वरती आलेलो, जास्त नाही म्हणजे आता पोचू आता. तर खूप गर्दी पण जाम आहे इथं. तर असं बघ हा का साईड साईड काय बोलायचं आता, दिसताय ब्लॉगर आला तर साईड होत नाही. नको नको, हा बोलायचं नाही आता, काय बोलायचं, परत भांडणं होती तिथं. त्यापेक्षा बोलावंच नाही, शांतपणे साईड. शिकत झाली. हे बघा लॅम्बोर्गिनी, याची का लॅम्बोर्गिनी बोला फक्त. तिथे गाडी आहे लॅम्बोर्गिनी, ती घेऊन अशी वरती जाऊ आपण, अशी डायरेक्ट चढू वरती आपण. ते दम लागले नाही, असं वाटतं वरती जाऊ नये. हाय माऊलीचा उदो उदो. तर बघा तिकडे वरती आम्ही चाललेलो आहे हळूहळू. तुम्हाला पेढे पाहिजेत का बोला, ते पण ऑनलाईन डिलिव्हरी होते, सगळं ऑनलाईन डिलिव्हरी होते आपल्याकडे. फक्त तुम्हाला सांगायचे सगळं पाहिजे तर भेटणार 100%, 101% भेटणार. तेव्हा आता आम्ही इकडे चाललेलो आहे मित्रांनो. चष्मा घालायचा विचार चाललेला आहे, घालू का नको घालू, घालतो जरा जरा लुक टॉप वाटेल, जरा घालून बघूया, प्रयत्न करूया.
आता मी वरती सर
इथंच आमची आपल्या फोडलेली आहे. हे बघा या अशा अशा पायड्या घालून झाली झाडाची, त्याला पकडू दे आणि वरती जाऊया. हा एवढी अशी गर्दी वाढते ना, घालत होते इथं भावांनो मित्र बहिणींनो. तर बघता तुम्ही तिकडं. तर आता आम्ही आलेलो फायनली आमच्या बघूया. हा बुटा बिटा आहेत आणि हेल्मेट आहेत, ते ठेवू आम्ही तिथं आणि मग काय हारबीर घेऊ आणि जाऊ डायरेक्ट एकवीरा जायचं मंदिरात. तर चला जाऊया. जे तर वडापाव पाहिजे, वडापाव पण भेटेल तुम्हाला डिलिव्हरी. पाहू तर किती गर्दी झालेली आहे. खाली होती एवढी गर्दी नव्हती वाटत, पण आता जास्त थोडी गर्दी वाढल्यासारखी वाटते. तर खाऊया, लय दम लागलेला आहे मित्रांनो. काय करूया बघूया आता, हारबीर घ्यायची ती घेऊया आणि मग जाऊया डायरेक्ट एकविराच्या मंदिरात. तर चला जाऊया. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडत तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. तर पाहू शकता तिकडे भाई, तुम्ही फक्त बाकीचे दुकानच बघा, बाकी काय बाकीचं काय बघू नका. आणि एकविराईचं मंदिर बघा, बाकीचे बघू नका गोष्टी आधी सांगताय, समजलंय का? आता फायनल आता आम्ही इकडं मंदिराच्या जवळ आसपास आलेले आहोत आणि आता बघूया कुठं काही बुटा बिटा ठेवायचे. काय गर्दी झालेली आहे मित्रांनो, इकडची लोक इकडे, तिकडची लोक तिकडं, कुठं कोण जाता काय समजत नाही. अरे आमचं तर ते मागत राहिलं, त्यांचं आता काही विषयच नाही, समजत पण नाही कुठं राहते, मागं मागं राहते, समजत पुढं पुढे येऊन थांबायचा तर मागं मागं राहते. तर चला जाऊया. तर आता बघूया, आता हार घेतात. तर आमची गँग ते बघा आलेले.
तर एवढं लांब आल्यावर तर दर्शन पक्का घ्यायचंच आहे. तर आता बघूया आणि मोठी बिटी घेऊया. आता आम्ही इथं आमची बुटा आणि काय हेल्मेट आणि बुटा इथे ठेवून देऊया एक चांगल्या जागेवर. तर आता आम्ही इथे बुटा ठेवलेले आहेत आणि इथं चला आता जाऊया घे. तर आता इथून वटी पण घेतलेली आहे.
फोटो काढून दिला मला.
तर चला आता जाऊया आतमध्ये. आता आम्ही बोलतोय बोल
आई माऊलीचा
उदा उदा. तर आता तुम्ही इकडे पाहू शकता, तर आम्ही आलेलो. तर काय आता इथं जरा आलो ना जरा बारा वाटला, कारण की इकडं सुकून सुकून हा शब्द हा लय डेंजर आहे.
एवढा सुकून भेटला का
एकदम थंड थंड हवा तुम्ही वरती तिकडे पाहू शकता ते धबधबे.
काय नजरा तुम्ही बघू शकता लोकेशन.
हा नजारा कुठं तुम्हाला बघायला नाही भेटणार, असं इथं भेटतो. एकदम हिरवाट हिरवाट आणि एकदम थंड थंड हवा. तर तुम्ही पब्लिक पण पाहू शकता किती पब्लिक आलेली इकडे. तर अशा प्रकारे आपण आता जाऊया. तर बघा तुम्हाला आता हा एक रेंजर झाले. तर बघा तिकडे तुम्हाला स्क्रीनवरती पण मी दाखवेन, आतमध्ये गेलो पण तुम्हाला दाखवेन. आता इथे तुम्ही पाहू शकता अशी गर्दी पण झालेली आहे, एवढी पण गर्दी नाही इकडे पण. तर बघा तिकडं चालू आहे तिकडे. आता ही ओटी माझ्या हातात आहे. तर आता ते गेलं भंडारा लावायला, मग ते येतील आणि मग आम्ही जाऊ इकडे आतमध्ये आणि लाईन असेल त्याला दर्शन घेऊया आणि मग इथून निघू. चला बघूया कसं काय आहे तिथं आणि मग जाऊया. आता इथे फोटोग्राफी चाललेली आहे यांची, तर फोटो काढताय आणि एक तिथून काढताय, तो तिथं काढताय. बघा हे अर्धा काढतो अर्धा काढ मंदिर दिसत तुम्ही बघू शकता.
मी बघितलंच नाही.
तर बघूया तिकडे, बघूया जाऊया तिकडे कसा विषय काय, जाऊ तिकडे बघूया वरती जाऊ. आलेलो आहे दर्शनाच्या लाईनमध्ये. तर बघा अरे तर काय ऐकत पटापट पट चालला. तो म्हणतो किती आस्ते आस्ते चाललो, आता काय करायचं. तर आम्हाला सवय आहे आस्ते चालायची. तर बघ तिकडे तुम्ही चाललंय तिकडे. चला पटापट पटापट जाऊया आम्ही. तो ह्या हा हऱ्याचा ह्या लाईनीला येईल तरी आम्ही अजून ह्या लाईनीच पाहू शकता. बघा तो पुढे पुढे गेलाय, तर आता येईल इकडं पाहू शकता तुम्ही या साईडला. तर हा फुल धमाका म्हणून झालेला आहे. तर मग तुम्हाला आवड असेल तर लाईक सबस्क्राईब करू शकता तुम्ही. तर बघा हऱ्याचा इकडे चाललेलं आहे. तो म्हणजे एवढं जोरात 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 चालताना आम्ही हात चाललो. तर बघू शकतो तुम्ही इथं अगोदर आमची छाती कापला गेलेली होती, काय सांग समजत नाही त्याला. अगोदर आम्ही दमला एवढा चालून चालून आमची गाणं झालेली. तर तिकडे पाहू शकता आता. तर लाईन खूप आहे, एवढी पण नाही इथं. म्हणजे कसं म्हणजे कसं या 3 टप्पे आहेत ना, 4 टप्पे सॉरी, याच्यात एवढी काही लाईन नाही भर, पण या साईडला थोडी गर्दी आहे तिकडं. पण तुम्हाला पाहिजे तर मी वरनं पण दाखवतो, त्यात काय एवढा विषयच नाही. तर बघू शकता तुम्ही इकडे, तर पाहू शकता तुम्ही किती तिकडे गर्दी. तर आता आम्ही चाललोय, आता ओळखीचे दोन तीन माणसं भेटले जरा इथं फोटो शूटिंग चालू आहे ना, तर जरा बघू थांबतात सगळे. तुम्ही कधी रात्री बित्रीचे आले ना तर तुम्हाला काय त्रास नाही बघा. डायरेक्ट इथं याचा झोपाचा, डायरेक्ट पडायचा लांब, डायरेक्ट झोपायचा, बस इच्छा काय नाही रिक्षाच घ्यायची डायरेक्ट बाहेर झोपायचा, काय टेन्शन नाही. बघ किती आता लाईन मात्र काय थांबलेली आहे, तर चालेल लाईन काही तेवढा इश्यू नाही, आरामात चालते. बघू शकता तुम्ही.
लाईन काय वाटत नाही, पटपट पटपट होणार आहे. जास्तच लाईन मोठी वाटते. असं त्याच्यावर आपली किती मोठी आला पाहिजे होता 14 डायरेक्ट दर्शन घ्यायला. ते बघा परत लाईन थांबलेली, काय चाललंय काय समजत नाही यांचा. तुम्हाला तर दाखवतो आमचा शेट, माणसं शेट येईल, आलू आलू येतो तो. तर बघा तिकडे थांबा, त्याला इकडे जवळ येऊ दे, मग तुम्हाला दाखवतो आमचा शेट कुठे आलाय. थांबा तिकडे. हे बघा आमचं शेट इथं आलेलं आहे, परत एकदा दिसायला शेट बाहेर. तर ऐकताय का बघा, नाद नाही करत शेट. तिथे थांबले अर्धे लोक. तर आता तुम्ही इकडे बघू शकता एवढे क्लिअर दिसत, कारण की थोडा कालोख पण आहे, एवढे काय लाईटी नाही इकडे, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे पाहू शकता इकडे किती लोक इकडे आलेले आहेत. बघू शकता तुम्ही आमचं शेट थांबलं. शेट काय मग, चला थांबला तू. अरे माऊलीचा उदो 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 अरे अरे महादेव. काय तुम्ही इकडे पाहू शकता फुल फुल सेट. असे असे माणसं काय कधी भेटूच नाही काय. आय माऊलीचा उदो उदो. तर आता इकडे बघू शकता आम्ही या लाईनीने आलो. रेडी ना का? आई माऊलीचा उदो उदो. तर काय इकडे बघू फुल पब्लिक काय बोलणार. आता आम्ही मागं तरी लोक, पण तिकडे पण बघू शकता किती गर्दी झालेली, फुल गर्दी झालेली. आई माऊलीचा उदो उदो.
बसलो जरा इकडे, पाय बी दुखायला लागला आमचं जाम.
शेट दमले आता, काय बोलायचा शेट काय थंड. तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आली. आई माऊलीचा उदो उदो जय. अरे अरे महादेव. आता अशा प्रकारे ना आता आम्ही जवळजवळ आलो लाईन सगळं. आई माऊलीचा उदो उदो. काय ते शिवाय देतात आम्हाला जरा कमी करावे. आता आम्ही आलेलो
इकडे डोके बिके पोरा बार.
नाही, भांडा बिंडा चांगला होते पण शिवाय देऊ नका अजिबात. शिवाय देणं म्हणजे चुकीची बात. आणि बंद केलं जातं, स्कॅम झाला. आई माऊलीचा उदो उदो. तो बघतात आम्ही असतो आता आलेलोच आहोत. तर तुम्हाला डायरेक्ट तिथे गेलो दाखवतो. तरी पण तुम्हाला तेवढे दिसत नाही पण गर्दी तेवढं तरी पण तुम्हाला दाखवतो. आई माऊलीचा उदो उदो माऊलीचा उदो उदो. अरे तर पाहू शकता तुम्ही तर आता आतमध्ये गेलो दिसायला गेलो तरी आमचं शेड गायब झाले, कुठे गेले काय माहिती शेड. बघा आता परत पेटी झाली असती परत. तो बघा शेड, शेड इथं थांबलेत आमचं, बघू शकता तुम्ही काय.
बरोबर आले.
त्या तुम्ही तिकडे बघू शकता. आता इथून आता आम्ही डायरेक्ट खाली जाऊ, एक्झिट करू. आणि इथं आमचे शेड आहेत. तर आता आम्ही इकडे निघतोय. तर एकदा अजून एकदा स्कॅम झालेलं आहे. आता इथं बंदच होता, काय बोलायचं आता. शेट माणसाचे करत नाही. शेट काय आहे जरा VIP काहीतरी सोय बी काय करतच ना आमचं शेट, असं फालतूगिरी करते. तर चला आता जाऊया तिकडे. आई माऊलीचा उदो उदो, आता जाऊया इकडे. उदो उदो.
दर्शन झालं, आता आम्ही चाललो आता खाली.
तिकडे आमची बघा, इकडे आमची गँग पण आहे आणि इकडे मी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, तर चांगला वाटला तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. तर आता हा ब्लॉग मी इथंच थांबवतो. चला भेटूया नव्या ब्लॉगमध्ये. Bye bye.